तक्रार करणाऱ्या जनतेला तू चिल्लर म्हणते चिल्लर बाई आहे नुसतं जगा मधा मला बघा असं चालणार नाही नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या साड्या नेसायचं नेत्यांबरोबर बसायचं बास झालं महिला आयोग पदाच्या अध्यक्ष पदाची गरिमा घालवली आहे पुण्यात अगदी धुमाकूळ उडाला वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर वातावरण चांगलंच तापलंय आणि आता महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावरच संतापाचा राग ओकला जातोय गुलाबोग यांच्या बायांनी तर भन्नाट अंदाजात आंदोलन केलं चिल्लर की किंमत थिल्लर क्या समजेगी असं म्हणत थेट चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळले पुण्यातल्या बिटिया फाउंडेशनच्या बहादर बायांनी आज असा गदारोळ घातला की चाकणकर मॅडमांच्या खुर्चीवरच चा बसणं धोक्यात आलंय राजीनामा द्या असा जोरदार नारा लावण्यात आला आणि अजित पवारांनाही इशारा दिलाय म्हणे अजितदा काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगोणी कुटुंबानी त्यांची होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा बैश्रम पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हागोणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्यात आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी ते गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला हे काही करत नाहीये तर तक्रार करणाऱ्या जनतेला तू चिल्लर म्हणताय ती चिल्लर बाई आहे आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणणारी पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणावी बाई सतत चिल्लर आहे ते माझी पदानी ताबोडतरीचा राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची ही गरिमा घालवली आहे नुसतं जागा मागा मला बघा असं चालणार नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल नट्टा पट्टा लानी लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या शाळांसन नेत्यांबरोबर बसायचं बाज झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडा छेडी लहान मुलींवर बळा महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपाली इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोहरं पाठवली होती ती चार गाड्या भरून पोहरं त्यातली काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथे कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरला आमच्या आंदोलनाला आमच्या किती दहा पंधरा जणी आहे बहिणी पोलीस मात्र माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाइम नंतर त्याच टायमाला ही पोरा का कशी आली आणि कोणती ती पोरा ओळखीची पण नव्हती घातली मग ही पोरा आली कुठना जाबरलात का काही आमच्या अंदाजा आणि तिथे तुम्ही पोरा पाठवतात बायका तरी पाठवायच्या एवढी भेकड एवढी भेकड नाही त्याच्या समर्थनार्थ आज बालगंधर्वला देखील त्यांना इकडनं बालगंधर्वला हकल ते इथेच आले होते सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालधंधर्वला हकल कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ पुरुष सेम संपूर्ण प्रकरणात बायकांचं आक्रमक रूप पाहायला मिळतंय म्हणजे आता कोणीही गप्प बसणार नाहीये न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहणार असंच दिसतंय ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी